काँग्रेस सरकारच्या काळात विदर्भातील शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर झालं, मात्र मधल्यामध्ये लूट झाली असा गंभीर आरोप पंतप्रधान मोदींनी यवतमाळच्या सभेत केला. त्यावेळी कृषिमंत्री महाराष्ट्रातलेच होते याची आठवण त्यांनी करून दिली आणि यावरून राऊतांनी मोदींना टोला लगावलाय. मोदी खोटं बोलत असून शरद पवार हे उत्तम कृषिमंत्री होते असं मोदीच म्हणाले होते आणि याची आठवण राऊतांनी करून दिली.
छत्रपति शिवाजी महाराज ने शासन से लेकर युद्ध के मैदान में लड़ने तक।
ये जो इंडी गठबंधन है, इसकी जब केंद्र में सरकार थी तब क्या स्थिति थी? तब तो कृषि मंत्री भी यही ये महाराष्ट्र के थे। उस समय दिल्ली से विदर्भ के किसानों के नाम पर पैकेज घोषित होता था
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
और उसे बीच में ही लूट लिया जाता था।
प्रधानमंत्र्यांनी खरं म्हणजे खोटं बोलू नये. प्रधानमंत्र्यांनी आपले आधीचे वक्तव्य आठवायला पाहिजेत. प्रधानमंत्र्यांचे आधीचे वक्तव्य असे आहेत की शरद पवार हे या देशातले उत्तम कृषी मंत्री होते. युपीए सरकारमध्ये जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात एक वेगळी भूमिका घेतली होती असहकार्याची गुजरातच्या मुख्यमंत्र्यांबरोबर, तेव्हा कृषी मंत्री शरद पवार हेच नरेंद्र मोदींना गुजरातच्या कृषी सहकार या सगळ्या संदर्भात आवर्जून मदत करत होते. राजकारणापलीकडे जाऊन हे नरेंद्र मोदी यांनी वारंवार जाहीर सांगितलेलं आहे.